एक छोटासा प्रयोग करतोय आता मी. गाईचं शेण हे मोबाईलचं आपलं रेडिएशन असते, त्या रेडिएशनवरती कसं काम करते हे बघा. आता तुमच्या खिशातला मोबाईल,
अँड्रॉइड
अँड्रॉइड मोबाईल आहे, त्याला रेडिएशन असते.
रेडिएशन असतं.
ते तुमच्या झोपते वेळेस कसं असतं, डोकेजवळ ठेवतोय, त्यातले वेव्ज येतात, ते आपल्या डोके शिरतात. त्याच्यामुळं सगळं एखादी गोष्ट समजा आपल्याला बघायची आहे, फक्त आपल्या मनात विचार झाला तर ती चटकन तुमच्या मोबाईलवर येऊन जाते.
बरोबर.
हे कशामुळे होतं आहे? हे मोबाईलचं रेडिएशन असतं, ते तुमच्या डोक्यावरती काम करून त्यातलं तुमच्या डोक्यात काय विचार आहेत हे काढून घ्यायचं काम करत चालू असतं. मग ते तुम्हाला जर मोबाईलचं रेडिएशन कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी देशी गाईचं शेण हे एकमेव असं पर्याय आहे, ते तुमचं रेडिएशन कमी करू शकते. ते याच्यातला एक छोटासा प्रयोग दाखवतो तुम्हाला. तुमच्या हातामध्ये आता मोबाईल धरला आहे तुम्ही,
मोबाईल, तुझा मोबाईल दे माझ्याकडे.
तुमचा समोर उजवा हात समोर करा तुम्ही,
असा
समोर असा करा, असं ताकद लावून,
पूर्ण ताकद लावा,
पूर्ण ताकद लावून पकडायचा तुम्ही, हात खाली घालवू द्यायचा नाही. मी हात तुमचा खाली घालवणार.
असं वरनं दाबणार. ताकद लावा तुम्ही, पूर्ण ताकद लावा.
बघा गेला मोबाईल द्या आता.
इकडं मोबाईल द्या, ते शेणी धरा,
आता शेणी पकडा हातात तुमची, पकडा.
त्याच्यापेक्षा जास्त ताकद लावा.
हे आहे, यात पॉवर आहे.
किती फरक पडला
आणि आता हे जे आता जेवढी लावला होता त्याच्यापेक्षा आणखीन तुमच्यात किती ताकद असेल तेवढी लावून बघा आणखीन एकदा, परत एकदा बघा.
परत एकदा प्रयोग करा. हां,
आता हे जे शेणकुटीला जे ताकद लावली होती त्यापेक्षा जास्त तुमच्या अंगातली पूर्ण एनर्जी लावा.
नाही, थांबू शकत नाही.
गेला खाली
हां, हे मोबाईलचं हे आहे, रेडिएशनचं, रेडिएशनमुळे ते हे तयार केलेलं आहे.
मला एक प्रयोग करायचा
असं
तुमच्या मोबाईलमध्ये.
काय,
शेणापासून तयार करून लावलेलं आहे याला.
हां,
असं मूठ करा.
हात मोबाईल सगळा दिसला पाहिजे. हां,
हा हात मोबाईल सगळं दिसते समोर.
पूर्ण ताकद लावा.
पूर्ण ताकद लावा. मी हात तुमचा खाली दाबणार आहे. बघा ताकद किती लावली तुम्ही.
आता मोबाईल दे,
आता मोबाईल, हां हे घ्या शेणी पकडा हातात.
मोबाईल आता घ्या तुम्ही.
आता जरा ताकद
त्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा कमी ताकद लावा. बघा त्यांचं ताकद
कमी का जास्त?
आता कमी लावला तर तुमचा हात जाणार नाही
कमी लावून बघा,
कमी लावा नाही जास्त लावा आता.
खाली.
कसं पण लावा ताकद, पॉवर वेगळीच असते ती देशी गाईची.
तुझं बघा हात खाली,
देशी गाईची जी शेणाची ताकद आहे,
फरक
ही शेणाची ताकद आहे.
हे कधीपासून अनुभव आला?
हे बरेच दिवस झाला अनुभव आहे मला.
गाई सांभाळल्यात आम्ही तेव्हापासून अनुभव आहे.
म्हणजे याचा अर्थ मंडळी लक्षात ठेवा,
मग
आज रेडिएशन आता 5G radiation आले मोबाईलचं. 5G रेडिएशनमुळे काय व्हायला लागलं आहे, तुमच्या आता थोड्या दिवसात तुम्हाला चिमण्या बिमण्या जरा जरा दिसतात का नाही, त्या पण दिसायच्या बंद होतील या रेडिएशनमुळे, मरून जातील त्या ऑटोमॅटिक.
त्या पण बंद होणार रेडिएशनमुळे.
5G ना.
5G
होय, 5G.
रेडिएशनमुळं पक्षी फिरायचं त्यांचं हे झालं, त्यांना
काय परिणाम होतो नेमका रेडिएशन?
रेडिएशनचा नेमका कसं आहे, आपल्या शरीरावरती म्हणण्यापेक्षा आपल्या डोक्यावरती, मेंदूवर परिणाम जास्त होतो, सगळ्यात महत्त्वाचं
मेंदूवर करते,
मेंदूवर परिणाम करतो.
मेंदूवर.
मेंदूवर परिणाम करते.
समजा फक्त आपल्या साधं उदाहरण देतो तुम्हाला, आपल्या मनात एक विचार आणायचा, बाबा मला एक फोर व्हीलर घ्यायची आहे, फक्त विचार करायचा आणि तुम्ही यूट्यूबवर दुसरं कुठलं तरी चॅनल बघत असाल किंवा काय पण बघत असाल, त्यामध्ये ऑटोमॅटिक तुम्हाला जर समजा फोर व्हीलर घ्यायचे तर ते फोर व्हीलरचे ॲड तुम्हाला त्यामध्ये ऑटोमॅटिक लगेच एक क्षणात येऊन जात.
ते मग इमॅजिन केलं का तसं, कल्पना केल्यासारखं, म्हणजे मनातलं ते हे एक असते.
हे कशामुळे येते?
मला पाहिजे ते येऊन जाते पुढे
हां,
हा येऊन
मोबाईल.
आणि
आपल्याला पाहिजे आहे की नाही ती गोष्ट तुमच्या चटकन त्या तुमच्या लक्षात पण येत नाही, बाबा ही गोष्ट मला पाहिजे होती आणि ही लगेच कसं काय आली आहे, मी सर्च पण केलं नाही.
आणि कसं होतं, भावनेच्या भारात माणूस एखादं चुकीचं पण पाऊल टाकू शकते त्यामध्ये, असं पण होऊ शकतं. फक्त ह्याचं सानिध्यात राहिलं देशी गाईचं कसं करतंय हे तुमचं मेंदूला वगैरे काय त्रास होऊ देत नाही,
तुमचं शुगर बीपी, आता एखाद्या माणसाला समजा खून करायचा आहे, ते घरातनं बाहेर पडलाय खून करण्यासाठी, मी जाऊन त्याला आता मारणारच, पण त्याला वाटत गाय आली आणि त्याच्या गाईच्या अंगावर जर हात फिरवलं तर त्या माणसाचा विचार तिथल्या तिथे बदलतो, तिथल्या तिथं विचार बदलून जाते त्या माणसाचा, बाबा मला ह्या माणसाचा खून करायचा आहे आणि मी त्याला मारणारच.
ते तसंच घरला पडतं
गाईच्या अंगावर हात फिरवला की ते गाईमध्ये जे तुमचं रागीटपणा असेल किंवा चपळपणा असेल किंवा प्रेमळपणा असेल, हे सगळं जेनेटिक असते, ते तिच्या दुधात, शेणात, गोमूत्रात येत असते.
शांत
तुम्ही ज्या सहवासात गाईला जसं सांभाळचीला, गाईच्या अंगावर हात फिरवला की ते तुमचं मन शांत करते. किती पण माणसाचा किती पण बीपी लो हाय होऊ दे, हाय झाला तर त्या माणसानं फक्त गाईच्या अंगावर एक 10 मिनटं अशा पद्धतीने आज जर हात फिरवला, इथं वशिंडावरती, इथं पोळीवरती, असं पाठीवरती जर हात फिरवला तर 10 मिनिटाच्या आत त्या माणसाचा बीपी लेवलला येणार.
पोळीवर वगैरे. रागीट माणसानं जर ह्याची पायाची धूळ जर रोज नक्कीची धूळ जर लावली सकाळी आंघोळ केल्यानंतर त्याचा राग कमी होईल.
रागीट माणसानं पायाची धूळ,
नक्की त्याची तो जिथं बांधताय तुम्ही अंगणात बांधा, कुठं पण बांधा, ती जिथं राहत्या तिथले मातीची धूळ जरी रोज सकाळी तुम्ही लावला अंग देवाची जशी आपण टिकली लावतोय तसं, तर तुमचा राग शांत होतो.
त्यातली माती
एवढं म्हणजे तिच्या हे नक्कीच्या पायात सुद्धा म्हणजे ताकद आहे, तिच्या पाऊस पाडायची ताकद आहे त्यांच्या. शेतात फिरलं तर
गाईच्या, आता आम्ही आमच्या गाईसने आता शिंगांना कलर नाही.
कलर लावत नाही आम्ही,
हे गाईची शिंग काय असतात, गाई आपल्या चरायला गेल्या तर त्या शिंगाच्या माध्यमातून कॉस्मिक एनर्जी असते, कॉस्मिक एनर्जीवरनं ती शिंगातनं पाऊस शोषून घेते त्या गाय, ताकद असते तिच्यात,
पाऊस पाडायची म्हणजे क्षमता असते तिथं. तिथं जिथं जास्त काही असते तिथं जास्त पाऊस पडत असतो.
Cosmic energy.
cosmic energy असते.
Cosmic energy असते. असं वेगवेगळ्या प्रत्येक गाईच्या पायात तुमचं
जीवाणू, मातीतली जीवाणू वाढवायची क्षमता जास्त.
सगळं वाढवायची ताकद असते.
आता पूर्वी बैलांच्या अवजार आवतं होती ती जास्त प्रमाणात, त्यामुळं मातीचा पोत ॲटोमॅटिकली गोखुरातनं की नाही मातीचा पोत वाढत होता.
शेतात औत बैलाचं होत होत्या, आता शेतात आवत होत नाही.
नुसतं चालल्यामुळं ते खत असल्यासारखं म्हणजे ते मातीचा पोत वाढतो त्यामुळं.
आता पीक बीक असते, आपण पेरणी बिरणी करताना त्या बैलाचं पाय पडलेलं पीक असते, ते त्याच्यापेक्षा म्हणजे न पडलेलं पाय असते त्याच्यापेक्षा ते जोमात येते उगवून.
हे
गाईचं तुमचं झालं तर वार असत्या. गाय व्याल्यानंतर शेतात लोकांना काय झाले सगळ्यात महत्त्वाचा विषय,
घाण
ती गाईची वार घाण आहे म्हणायचं, ती मग उकरण्यात टाकून द्यायचं किंवा कुठंतरी नेऊन फेकून द्यायचं.
फेकून द्यायचं इथं
पण सगळ्यात जास्त जीवाणू त्या गाईच्या वारामध्ये आहेत. आज एक एक कंपन्या 500 नाही 1000 रुपये किलोनं वार तुमच्याकडनं विकत घेऊन जाऊ शकतात. अशा कंपनी तुमच्याकडनं ते गाईची वार विकत घेऊन जातात आणि त्याच्यापासून त्यांनी औषधं निर्माण करून तीच औषधं तुम्हाला हजारोच्या किमतीत तुम्हालाच परत विकणार आहेत. अशा एक एक कंपन्या निघाल्या आहेत. मग आपल्याजवळ जर गाय असली तर गाई व्याल्यानंतर त्या गाईची वार पकडायची, ती एखाद्या स्वच्छ बारडीत घालायची, त्याच्यामध्ये एक 15 लिटर गोमूत्र टाकायची, ती वार तशीच ठेवायची 15 दिवस 20 दिवस.
स्वच्छ पॅक करून, पूर्ण एअर पॅक करून ठेवायची.
गोमूत्र ताजा असावा का?
शिळं कसलं पण चालतंय,
गोमूत्र ताजं असू दे, शिळं असू दे, कसलं पण असू दे, वर्षाचं पण
जुनं वर्षाचं पण.
10 वर्षाचं असू दे, काय अडचण नाही.
असू दे, काही अडचण नाही गोमूत्राला.
बर.
ते गोमूत्रात घालून ठेवायचं,
शेतीसाठी गोमूत्र जेवढं जुनं असेल तेवढं सगळं चांगलं आहे. आणि त्या गोमूत्रात बुडवून ठेवायची एक महिनाभर, महिनाभरानंतर त्यातलं परत ते पूर्ण अंश त्यामध्ये उतरतोय, राहिलेले वार असते ते काढून जमिनीमध्ये आत पुरून टाकायची. आणि जे गोमूत्र असते त्याच्यात तुम्ही पाण्यात टाकून फवारा किंवा पाट पाण्याबरोबर सोडला तरी चालतंय किंवा बुडक्यात सोडला तरी चालतंय, फवारण्यासाठी त्याला चालतंय.
स्लरी करा. भाजीपाल्याला तेवढं फक्त
पाऊंटळचं पाणी असतंय त्याच पद्धतीनं.
फळभाजीला असते ना, म्हणजे टोमॅटो, वांगी बिंगी, फळं लागायच्या पूर्वी तेवढं मारायचं, फळ लागल्यानंतर मारायचं नाही त्याला,
वाऱ्याचं असतं ते फळ लागल्यानंतर कसं आपण खायचं असते फळ, फळ लागल्यानंतर त्याच्यावर पडणार तुमचं ते, त्यामुळे ते खाण्यासाठी हे करायचं नाही.
त्यामुळे ते वापरायचं नाही.
मग
आणि स्लरीला एक रुपये उसाला चालतंय, काय अडचण नाही. उसाचा तो कुठंतरी एखादा तळका बसला आहे खाली, बाकी सगळी ठिकाणी उंच आहे आणि एक दोन ठिकाणी असं खाली कमरे एवढा आहे आणि बाकीच्या ठिकाणी डोक्या एवढा आहे, तर त्या ठिकाणीच तेवढं स्प्रे केला तर तो त्याला क्रॉस करतोय ऊस. एवढे मार्केटमधनं महागडी औषध आणून मारायची काहीच गरज नाही.
एवढी ताकद आहे तिची.
आपल्या घरात एक गाई आहे, तुमची एक एकर शेती डोळं झाकून सांभाळू शकते.
शेवटचा मुद्दा आहे, म्हणजे तुम्ही सगळं सांगितलं. आता आपण दिवसभर तुम्ही मला सांगितलं तरी एक एक आठवणारच आहे, बरोबर
संपणार नाही, संपणार नाही.
<laughs>
आहे?
बरोबर बरोबर.
याला वेळ जेवढा देईल तेवढा कमीच आहे.
हां, कमी कमी कमी.
कमी कमी.
चांगल्या गोष्टीला वेळ देईल तेवढा फायद्याचा आहे.
हां
पण आज नैसर्गिक मूळ स्वरूपात तुम्ही एक विचारवंत, चांगल्या विचाराचे आणि चांगलं संदेश देणारे आणि चांगलं राहणारे, वैचारिक क्षमतेनं म्हणा, कष्टानं म्हणा, बरोबर?
बरोबर.
होय.
तर तुम्हाला कधी असं वाटलं नाही का चार चाकीमध्ये मला फिरायचं आहे, मला सेंट मारून फिरायचं आहे, मला कपडे अंगावरती असे कडकमध्ये
<laughs>
<laughs>
स्टारचे कपडे घालावं, आम्ही गोशाळेचे मालक आहे आणि आमची मुलाखत होणार आहे, मग असं ताटमध्ये किंवा कडकमध्ये जे समाजात माणसं आपल्याला दिसतात लाईटिंग चमकल्यासारखे, मग अशा पद्धतीने कधी वाटलं नाही का?
नाही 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 नाही, तसं कधीच वाटलं नाही आजपर्यंत.
नाही नाही,
मग साधंच राहावंच वाटतं.
साधंच राहावं असं आणि जेवढा होईल तेवढा गाईच्या सहवासात राहावं असंच वाटतं.
साधंच भरोसा. आम्ही कुठं बाहेर जरी गेलो तरी किती पण वेळ इथं येऊन चक्कर टाकून जाणार.
की रात्री किती वेळ झाला तरी येणार गाईजवळ, इथे येऊन चक्कर बिक्कर मारून सगळं व्यवस्थित
गाईंच्या इथं आल्याशिवाय तुम्ही आज म्हणलासा आजच्या दिवस सुट्टी घ्या आणि आज सकाळी तुम्ही यायचं नाही, आज दिवसभर गोशाळेकडे यायचं नाही इकडं, घरात जीव गमणार नाही आमचं.
दिवस सुरुवात नाही.
काय करू काय नको, हिथनं उठणार तिथं बसणार, तिथनं उठणार, शेवटी गाडीची किक मारणार नाही तर चालत तरी इथपर्यंत येणार.
लक्षात ठेवा, बारीक लक्ष द्या. त्याला म्हणा.
गाय आता मी लांबचं उदाहरण सांगत नाही. आता गायचं हे आमचं समोर सिद्धोबाचा डोंगर आहे.
हां.
हे डोंगराचं अंतर आमच्या गोशाळेपासनं ते वरती टोक कमीत कमी 12 किलोमीटर होत असेल.
हं. हं. म्हणजे हां, बरं.
तर गाई रोज चरण्यासाठी मी घेऊन जात असतो तिथे रोज
डोंगरावरचे
किती किलोमीटर?
12 किलोमीटर जायचं, 6 किलोमीटर
12 किलोमीटर
इथून 12 किलोमीटर म्हणजे येण्या जाण्याचं.
येण्या जाण्याचं.
येण्या जाण्याचं.
हं.
आणि तिथं एखाद्या वेळेस जास्त पण फिरतात, पण कमीत कमी अंतर रोजचं 12 किलोमीटर.
हं. एक 2-3 किलोमीटर,
हं.
हं.
15 किलोमीटर.
तिथं काय इकडं इथं खात तिकडं जाणार, तिथनं इकडं, असं ते व्यायाम होतोयच ना.
हां, कमीत कमी 12 किलोमीटर अंतर रोज मी जातोय गायींच्या पाठी म्हणून. पण कधी माझं पाय दुखत नाही किंवा कधी कणकण आल्या, कधी आळस आला आहे असं कधीच वाटत नाही. पण रोज सकाळी ताजं गोमूत्र हे पितोय मी.
आम्ही घरी आम्ही इथं ताजं गोमूत्र खातो.
मग आता कधी असं वाटत नाही का मी जाडजोड व्हावं, पैलवान व्हावं असं मोठा व्हावं?
नाही नाही, देशी गाईचं दूध पिल्यावर तुम्ही जाडजूड होणारच नाही.
तुम्ही असंच राहणार, पैलवान व्हायचं काय संबंध नाही. <laughs> देशी गाईचे ते हेच आहे जेनेटिक.
म्हणजे याला म्हणायचं मंडळी, मूळ स्वरूपाचं नैसर्गिक पद्धतीचं स्वरूप, जगणं, वागणं आणि जी रचना दिसते प्रत्येक माणसाच्या शरीराची, ती काटकता राहते खिलारसारखी, लक्षात ठेवा.
खिलार संकट राहिल्यामुळं काटकता आणि दुधातले जे औषधी गुणधर्म आहेत ते तुमच्या शरीरात राहतात, त्यामुळे तुमचं
रोगप्रतिकार शक्ती वाढते, माणसं आजारी पडणार नाहीत.
रोगप्रतिकारशक्ती वाढत्या, आजारी पडायची हे कमी होते सगळं.
तुमचं शुगर BP cancer बिन्सर असला काही भानगडच नाही होऊ शकत.
आणि त्याच्या
आणि एखाद्या खिलारमध्ये काटकता जी म्हणतो मी, काटकता असावी, भोपळ्यासारखा फुगलेला नसावा किंवा एखादा पोतो भरल्यासारखा नसावा शरीर.
हं.
काटकता कशाला म्हणतो आपण? मध्यम आकाराचं चापळाकपणा. तर ते ओळखू येण्यासाठी तुम्हाला शरीर पण त्या मापात असल्यावरच काटकता दिसून येणार. जर एखादा खिलार हा समजा भोपळ्यासारखा किंवा पोतो भरल्यासारखा जर असेल तर त्यात काटकता तुम्हाला समजून येणार नाही. आणि माणसात सुद्धा काटकता समजून येण्यासाठी डायरेक्ट नजर टाकली की काटकता समजली पाहिजे,
बरोबर आहे. होय होय,
समजते की.
त्याच्या विचारात सुद्धा काटकता पाहिजे, तरच ह्या गोष्टी खरंच टिकणार आहे. त्या काटकता असेल तर, काटकता नसेल तर जास्त का टिकत नाही. आणि त्या काटकता येण्यासाठी आजच आणि आत्ताच तात्काळ खिलार गाय घेऊन सांभाळायला सुरुवात करा. बरोबर?
बरोबर.
ठीक आहे. तुम्ही अनमोल वेळ दिला, कारण परत नंतरच्या भेटीला बऱ्याच काही ज्या राहिलेल्या गोष्टी आहेत त्यांचं मुद्दा काढा, पॉईंट काढा आणि आपण परत एकदा व्यवस्थित व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे करू.
धन्यवाद. हां, चालेल चालेल, करू की.
चाल.
बरं, आता काय यातून राहिले का तुम्हाला बोलायचं, काय गोष्ट दाखवायची,
नाही, आता काय बऱ्यापैकी
नाही आता काय नाही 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 नाही
काय एखादी गोष्ट तुम्ही बनवली ती राहिली म्हणजे माझ्याकडून परवानगी तुम्हाला वाटू नये राजमळगेने
नाही नाही, बरोबर आहे.
नाही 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 नाही, तसं काय नाही, नाही तसं
मी हे करत असतो, काय करतो, जाणीव करून
नाही नाही, बरोबर आहे.
काय नाही सोडा.
देत असतो प्रत्येक गोष्टीची, तात्काळ जाणीव करतो की राहिलं असेल तर मांडा, राहिलं असेल तर बोला, पुढे निघून गेल्यावर लक्ष देतं, हे राहिलं ते राहिलं.
नाही नाही, तसं काय नाही. नाही नाही, काय
नाही, बऱ्यापैकी सगळं
नाही, हाय सगळं,
किंवा अजून
मांडलंय एवढं काय म्हणजे.
काय अडचण नाही.
त्याच्या पुढचा मुद्दा, तुम्हाला काय प्रश्न विचारायचा आहे का, किंवा तुम्हाला काय माझ्याकडून अपेक्षा आहे का, किंवा याच्यामध्ये काय बदल काय करायचा आहे का?
आम्हाला काय आता आपल्याला यातनं थोडं इन्कम सोर्स वाढवण्यासाठी तुमच्या मार्गदर्शनातून थोडा एखादा वासरू वळूसाठी आपल्याला डोक्यात आहे, तेवढा एक विषय आहे आमच्या.
चांगली पैदास करायची.
चांगली पैदास करून मग ती खोंड होऊन दे, कालवड होऊन दे, आमच्यात संगोपन होतंय व्यवस्थित.
आता आहेत थोडं चांगल्याच आहेत सगळ्या, आता काय तशा हे नाहीत, पण ह्याच्यापेक्षा पण
सगळ्या चांगल्याच आहेत, यांना काय नावं ठेवायला.
नर पाहिजे तुम्हाला, ठीक आहे.
हां.
हां.
त्यापेक्षा पूर्ण केली जाईल, हा माझा शब्द आहे.
हां.
फक्त तुम्ही अलर्ट राहा, सावध राहा, कारण का मी आज या जगात भरकटलेली 100 डोके दे, अजून 1000 डोके दे, त्या
हां.
होय होय.
डोक्यांना जर हातोड्याने सरळ करण्यासाठी मी पुढे निघून गेलेलो असतोय. त्याच्यामुळं तुम्ही असं नाराज होऊ नका किंवा गैरसमज करून होऊ नका, घेऊ नका की राजमाळगेंचं लक्ष नाही आपल्याकडे.
हां.
नाही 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 नाही, तसं काही नाही.
नाही नाही नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
आलं लक्षात? त्यानंतर एक सेपरेट वैयक्तिक संदेश येत राहतील, त्यावेळी तुम्ही समजायचं की सिग्नल त्यांचा कामाचा आपल्याकडे आहे.
होय होय.
चालतंय चालतंय.
आहे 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 आहे.
हां, त्यातून कधी आधीमध्ये फोन, कधी आधीमध्ये संदेश करत राहायचं.
ते काय फोन बिन चालते, करतो करतो.
हां.
मग त्यानंतर तुम्हाला जर माझ्यावर कट्टरता माझ्यासोबत ठेवली तुम्ही किंवा माझ्या कामावर जर तुमचा 100% विश्वास असेल तर त्या कामाला 100% विश्वासाने आणि कट्टरतेनं मी लागणार. ओके.
विश्वास आहे, पण तुम्ही खिलारच्या क्षेत्रात काम करताय तुम्ही, आणि देशी गाईबद्दलची जी आस्था बिस्था आहे ते तुमच्याकडे आहे म्हणतानाच तुम्ही देशी गाई प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरी असावी ह्या हेतून तुम्ही जे आता जे एक प्रकारचं तुम्ही हे चालू केलं आहे मोहीम तुमची, त्या मोहिमेसाठी माझ्या आमच्या गोशाळेकडून तुम्हाला शुभेच्छा.
विश्वास आहे, 101% कट्टरतेने काम करायचं आहे.
पण माझं भाग्य समजतो किंवा दुर्भाग्य म्हणा,
दुर्भाग्य काय नाही आहे, तुमचं भाग्यच आहे.
पण नाही, पण मी देशी गाईला असा तुमच्यासारखा चिटकून नसताना बुद्धी देवान अशी दिली.
हां.
तुमच्या लक्षात आलं का?
आले की लक्षात आले की.
तुम्ही 24 तास 12 महिने चिटकून आहे, तुमचं रक्त, हाड, शरीर, पाय, गुडघं सारखं ह्या खिलारमध्ये.
होय होय. होय होय.
पण मी आज ही डोकी सरळ करण्यासाठी मी त्या खिलारला चिटकून नाही.
हां. हां.
बरोबर आहे.
म्हणजे ही माझं काय समजायचं ती समजा, भाग्य समजा किंवा माझं कारण मला सांभाळायचं हो, हा वेळ मला घरी देता येत नाही म्हणून ते एक दुर्भाग्य आहे.
बरोबर आहे. भाग्य म्हणतानाच तुम्ही परत देशी गाईचं. हं.
बरोबर?
नाही, ते दुर्भाग्य म्हणण्यापेक्षा कसं आहे, तुमच्या ह्याच्यामुळे तुम्ही एक जण तुम्ही जर तिथं काम करत तुमच्या गाईजवळ राहिला, समजा 10 लोक आज तुमच्यापासून गाईजवळ आली, तर ते सगळ्यात महत्त्वाचं काम आहे.
नाही,
आज कसं आहे, गाईजवळ सगळ्यात जास्त लोक येणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हे सगळ्यात मोठं काम आहे आज. आज तुमच्या माध्यमातून आज हजार लोक आज आपला व्हिडिओ बघतील, त्यांच्या हजार लोकांच्या मनात निदान मी म्हणतोय हजार राहून दे, त्यातले एक 500 लोकांच्या मनात तर गाई सांभाळण्याची इच्छा तयार होईल. त्यातले एक 200 लोक लगेच प्रत्यक्षात उतरून, नाहीतर एक 100 लोक एक महिन्याभरात गाई पण आणतील. एखादा व्यक्ती अशी पण असेल की 2 दिवसात लगेच गाई पण घेऊन येईल. हे तुमच्या माध्यमातनं हे होऊ शकते.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की माझी इच्छा एका खुंटीला बांधून ठेवण्यापेक्षा समाजातल्या हजारो इच्छा खुंटीला बांधून ठेवलेल्या सोडण्यासाठी मला जावं लागतंय.
हां,
हां,
जावं लागतं.
म्हणजे त्यांची जी इच्छा आहे ती बंदिस्त आहे. त्या इच्छेला म्हणजे उजाळा देण्यासाठी आज माझी जी इच्छा आहे, तुमचं म्हणणं आहे की मी घरात माझी इच्छा बांधून ठेवायला पाहिजे, तर ती माझी इच्छा बांधून ठेवल्यानंतर ह्या समाजातल्या हजारो लाखो डोक्याच्या ज्या इच्छा आहेत त्या त्यांना उजाळा म्हणा, आधार म्हणा, किंवा त्यांना खुट्ट्याचं सोडायला येणार नाही कोण.
हां, इच्छा. होय होय. तुमच्या माध्यमातून कसं देशी गाईचा प्रसार लोकांच्या मनामध्ये जे देशी गाईबद्दलची आस्था कमी झाली आहे ती परत आणि वाढवून वाढायचं काम हळूहळू चालू आहे आणि भविष्यात सुद्धा ह्याच्यापेक्षा जास्त वाढेल तुमच्याकडनं, आम्हाला हे जे गॅरंटी आहे.
धन्यवाद बंधू, तुम्हा दोघांनाही खरंच नमस्कार.
धन्यवाद.
आणि खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलसोबत जर ह्या महाराष्ट्रातून कर्नाटकातून प्रत्येक खिल्लार प्रेमीने जर कट्टरता सांभाळली तर त्याच्या आयुष्याचं सोनं होईल का?
होईल होईल.
होईल होईल.
तुम्ही काय भविष्य करता नाही, पण मात्र आज तुम्ही पूर्ण
नाही नाही.
जास्त देशी गाई ज्यांच्याकडे असेल त्यांच्या आयुष्यात खरंच सोनंच होणार.
पारंगता त्या विचारात म्हणून तुम्हाला प्रश्न करतोय.
गाय जन्मल्यापासून गाय मरेपर्यंत गाईचा कुठलाही पार्ट असा आहे की तो वेस्ट जात.
मेल्यानंतर सुद्धा आपल्याला ते खत देऊन जाते. खत तुम्ही समाधी खत करू शकताय.
गाय मेली, गाय मेल्यानंतर त्यांचे खुरं असतात, ते खुरातून तुम्हाला खत तयार होते. गाईचं शिंग असतात, त्या शिंगापासून तुमचं शिंग खत तयार होतंय. तिचे हाडं असतात, त्या हाडात फॉस्फरस असतं. हे किती लोकांना माहिती आहे?
फॉस्फरस असते.
आपली गाय मेली, एक वर्षानंतर गाय परत वर काढायची. त्या गाईची हाडं असतात, ती हाडं पेटवायची, पूर्णपणे जाळायची, तिचा कोळसा तयार करून घ्यायचा.
पेटवायची,
पूर्ण जाळा म्हणजे राख करायची नाही तिची, कोळसा करायचा फक्त.
कोळसा करायचा,
तो कोळसा काढायचा आणि काढून ठेवायचा. आपला समजा शेतीत आपल्या पिकात एखादा पिवळंपणा आलाय, त्या पिवळपणासाठी ते काय करायचं, तुमचं गोमूत्रात टाकायचं.
पिवळटपणा पाण्यात घालून
गोमूत्रामध्ये ते हाडाचा कोळसा केलेला तो थोडासा कोळसा.